एक महत्त्वाची बातमी आहे, छत्तीसगडच्या कांकेर या जिल्ह्यात चकमक झालेली आहे. चकमकीत 18 माओवाद्यांचा खात्मा करण्यात सुरक्षा दलाला यश आलेलं आहे. मोठी कारवाई आहे ही छत्तीसगडची. छत्तीसगडच्या कांकेर जिल्ह्यात चकमक झाली आहे. सुरक्षा दलानं मोठी कारवाई केली आहे. 18 माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात यश आलेलं आहे. शस्त्रास्त्र जप्त करण्यात आली आहेत. परिसरात सर्च ऑपरेशन सुरू आहे. आमचे प्रतिनिधी महेश तिवारी यांना अधिक विचारूया. महेश, कांकेर जिल्ह्यात चकमक झाली आहे, 18 माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात यश आलंय असं कळतंय, काय अधिक सांगाल?
सुवर्णा, गडचिरोली जिल्ह्याला हा कांकेर जिल्हा लागून आहे आणि या ठिकाणी छोटा बेटिया पोलीस ठाण्याच्या अंतर्गत येणारा बिनागुंडा कोरनारच्या दरम्यान एक हापटोलाचा जंगल परिसर आहे आणि त्या भागात माओवाद्यांचं एक मोठं लोकेशन होतं. त्याची माहिती छत्तीसगड पोलीस आणि BSF सीमा सुरक्षा दलाच्या जवानांना मिळाली होती. त्यांनी एक जॉईंट ऑपरेशन या ठिकाणी लॉन्च केलं होतं आणि त्यामध्ये या ऑपरेशनमध्ये या माओवाद्यांना त्या ठिकाणी घेरण्यात आलेलं आहे आणि ही चकमक गेल्या 3 ते 4 तासापासून सुरू आहे आणि या चकमकीत 18 माओवाद्यांचा मृत्यू झालेला आहे. माओवाद्यांचे मृतदेह त्या ठिकाणी दिसून आलेले आहेत आणि महत्वाचं म्हणजे त्या ठिकाणी AK-47 असेल, इन्सास असेल, असे अत्याधुनिक 8 ते 10 बंदुका आहे. आता त्यामध्ये या अशा अत्याधुनिक बंदुका पाहता माओवाद्यांचे मोठं कॅडर त्या ठिकाणी असण्याची शक्यता नाकारता येत नाही. सर्चिंग ऑपरेशन सुरू आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे लोकसभा निवडणूक आता अवघ्या 4 दिवसावर येऊन ठेपलेली आहे आणि माओवाद्यांचा बहिष्कार आहे.
हम्म हम्म
माओवाद्यांकडून घातपाताची शक्यता असल्याने दंडकारण्यात हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. छत्तीसगड, गडचिरोली, तेलंगणा सगळे पोलीस आपापसात संपर्कात आहेत.
हम्म
या पार्श्वभूमीवर आज झालेलं एन्काउंटर खूप महत्वाचं मानलं जात आहे.
बर,
म्हणजे सिक्युरिटी फोर्सेसचा जो मोराल आहे तो वाढवणारी ही घटना आहे.
नक्की,
त्यामुळे निवडणूक सुरक्षित पार पडेल असा अंदाज आता सुरक्षा दलाचे अधिकारी व्यक्त करत आहेत. कारण बॉर्डरला झालेली ही घटना आहे, चकमक आहे आणि माओवादी बॉर्डर क्रॉस करून दुसरीकडे जाऊ शकतात.
बरोबर बरोबर,
त्यामुळे आता माओवाद्यांना त्या ठिकाणी कंठस्नान घालण्यात आल्याने महाराष्ट्राचा छत्तीसगडचा जो हा कांकेर जिल्ह्याला लागून असलेला सीमावर्ती भाग आहे त्या भागात सुरक्षित वातावरण निर्मिती झाली असल्याची शक्यता वर्तवली जात आहे.
हम्म हम्म बर, नक्की नक्की, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
सुवर्ण.